पैठणमध्ये आजपासून संत एकनाथ महाराजांच्या मंदिरात नाथषष्ठी महोत्सवाला प्रारंभ झालाय. आलो नाथा तुझ्या घरी, भानुदास एकनाथ नाममुखी, ठेव आनंदी सदा असं म्हणत राज्यभरातील वारकरी दिंड्या पताका घेऊन पैठणमध्ये दाखल झालेत. पैठण नगरी भानुदास एकनाथांच्या गजरानं दुमदुमून गेली. सातशे पेक्षा जास्त पायी दिंड्या पैठण नगरीत दाखल झाल्यात. गोदावरी नदीचा वाळवंट, प्रतिष्ठान कॉलेज परिसर, विविध मठ, उद्यानं परिसर या ठिकाणी दिंड्या विसावल्या आहेत. नाथ समाधी वाड्यातील नाथ महाराजांच्या दर्शनासाठी लाखो वारकरी एक दिवस अगोदरच दाखल झालेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्यासोबत आमचे प्रतिनिधी विजय चिडे जोडले गेलेत. विजय, पैठणमध्ये आजपासून संत एकनाथ महाराजांच्या मंदिरात नाथषष्ठी महोत्सवाला प्रारंभ झालाय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर पैठणचं नाथषष्ठी सोहळ्याला जे आहे ते आज सुरुवात झालेली आहे आणि कालपासूनच पैठण शहरामध्ये जे आहे ते दिंड्या दाखल झाल्या सुरुवात झालेली आहे. आपण सध्या नाथ मंदिरामध्ये आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर भाविकांची जी आहे ती मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या ठिकाणी झाल्या दाखल झाल्याची पाहायला मिळत आहे आणि सातशे पेक्षा अधिक दिंड्या ज्या आहेत त्या आता पैठणच्या नाथ नाथमध्ये जे आहे ते दाखल झालेले. या ठिकाणी काही भाविक जे आहेत ते देखील आता नाथा आलं तुझ्या दारी असं म्हणत जे आहे त्या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी काही भाविक देखील आहेत. तर आपण भाविकांचंही बोलण्याचं काय सांगाल बाबा, कुठून आलेले आहात,
हा, मी याच्याहून अं, सिल्लोड तालुक्यातून दीडगाव म्हणून गाव आहे माझं.
काय कसा आनंद वाटतोय षष्टी, कसा आनंद वाटतोय षष्टीचा?
फार आनंद वाटतो, मजेशीर आनंद वाटतो. आ- या आनंद कुठे बी नाही
कधी दिंडी निघाली होती, कधी पोहोचली ते?
आहे. मी दिंडीत नाही, मी असं येणं आलो, माझ्या शोक आलो.
नक्कीच अंकिता, जर पाहिलं त्या ठिकाणी जे आहे त्या आजी ज्या आहे त्या फुगडी खेळताना या ठिकाणी आपण बघू शकतो आणि मोठा उत्साह जो आहे तो आता या नाथषष्ठी सोहळ्यामध्ये जे आहे ते झाल्याचा पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर पाहिलं जिल्हा अधिकारी असेल, पोलीस अधिकारी असेल यांचा देखील मोठा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी असल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या परिसरामध्ये जे आहे ते कुठे अनुचित घटना घडू नये त्यासाठी आता जो आहे तो मोठा बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर नाथषष्ठी सोहळ्याला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी जो आहे तो मोठ्या परिसरात आता परिसर जो आहे तो दुमदुमून गेल्याचं पाहायला मिळत आहे. भानुदास एकनाथाच्या गजर जो आहे तो या ठिकाणी सुरू झाल्याचा पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आमदार असतील किंवा खासदार असतील यांची देखील उपस्थिती जी आहे ती पहाटेपासून या ठिकाणी आल्याची पाहायला मिळत आहे. या ठिकाणी भाविकांचा जो आहे तो मोठा गर्दी देखील या ठिकाणी आहे. त्याचबरोबर पोलिसांकडून देखील या ठिकाणी मोठा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी ठेवण्यात आलेला. आपल्यासोबत बोलण्यासाठी पोलीस अधिकारी देखील आहे. सर, काय सांगाल, कसा बंदोबस्त ठेवण्यात आला षष्टीचा?
अ, बंदोबस्ताच्या अनुषंगाने आपण अ, अ, दुहेरी अ, रचना केलेली आहे. जे मंदिर आहे, मंदिर परिसरातील बंदोबस्त आणि शहरामध्ये अ, वारकरी भाविकांचा येणारी संख्या आणि वाहनांची संख्या बघता पेरीफेरीचा बंदोबस्त असा दुहेरी बंदोबस्त ठेवलेला आहे. आपण चार वेगवेगळ्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली वारकऱ्यांसाठी आणि त्याच्यासोबतच अ, त्यांनी वाहनं शहराच्या बाहेर पार्किंग ठिकाणी लावण्याबाबत त्यांना विनंती करण्यात येत आहे आणि पार्किंगच्या ठिकाणापासून अ, वारकऱ्यांनी चालत यावं ही अपेक्षा आहे. तर आतापर्यंत सुरळीतपणे ही प्रक्रिया प- चालू आहे. अ, पोलीस प्रशासन सजगपणे सर्व पॉईंटवरती हजर आहेत.
वारकऱ्याला काय आव्हान असेल?
अ, वारकऱ्यांना अ, त्यांनी अ, म्हणजे पोलिसांनी दिलेल्या सूचना वेळोवेळी पालन करावं, तसंच त्यांच्यासोबत जे काही मौल्यवान वस्तू आहेत त्या देखील सांभाळण्याबाबत पोलीस प्रशासनापासून कालपासूनच अनाऊन्समेंट करण्यात येत आहे. तुमच्या मार अ, मार्फतीने देखील आमचं पुन्हा तेच आव्हान असेल की आपल्या वस्तूंकडे लक्ष ठेवावं, आपल्यासोबत काही लहान मुलं असतील तर त्यांची काळजी घ्यावी आणि अ, गरज आव-, आवश्यकता पडल्यानंतर पोलीस मदत केंद्र आहे मंदिराच्या बाहेर, तिथं त्याची, अ, काही आवश्यकता वाटली तर तिथं तुम्ही जाऊन मदत घेऊ शकता पोलिसांची.
जर पाहिलं गेलं अंकिता, या ठिकाणी जे आहे ते मोठा बंदोबस्त पोलिसांनी ठेवलेला आहे. ज्या दिंड्या ज्या आहेत त्या देखील आता पैठणमध्ये दाखल झालेल्या आहेत. काही दिंड्या मुक्कामी देखील या ठिकाणी दाखल झाल्या आहेत आणि या ठिकाणी येऊन जे आहे तो आता नाथ महाराजांच्या चरणी जे आहे ते नतमस्तक होताना या ठिकाणी आपण वारकरी जे आहे ते झाल्याचे पाहायला मिळत आहे. अक्षरशः काही दिंड्या ज्या आहेत त्या पंधरा ते वीस दिवसांनी या ठिकाणी येतात आणि ज्या दिंड्या आता पैठणमध्ये दाखल होत आहेत त्या दिंड्या या ठिकाणी आल्याच्या पाहायला मिळत आहे. नाथ महाराजांच्या समाधीपाशी या दिंड्या या ठिकाणी येत आहे आणि या ठिकाणी नाथ महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर दिंड्या ज्या आहेत त्या पुढील पर्यंत तर बारा वाजता जे आहे ते आता मानाची दिंडी जी आहे ती देखील आता या मंदिरात दाखल होणार आहे आणि त्यासाठी जर पाहिलं तर भाविक जे आहे ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आल्याचे पाहायला मिळत आहे. नाथा तुझ्या चरणी माथा टेकला असं म्हणत जे आहे ते भाविक या ठिकाणी आहेत आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी काही भाविक आहेत. काय सांगाल बाबा, कुठून आलेत आणि कसा आनंद वाटतोय?
आनंद वाटतोय. दरवर्षी येतो आम्ही वारीला. देवाची कृपा आहे आमच्यावर.
काय मागणं आहे देवाकडे?
एकदम आनंद वाटतोय देवाकडे पाहू. आता एक एक षष्टीच्या आम्ही आलो इथं दर्शनाला, फार फार आनंद वाटतोय. आज आल्यानंतर खूप खूप एकदम भारी आहे एकदम.
पायी चालत येतो आम्ही, पायी चालत येतो.
देखील आपल्यासोबत आजी आजी काय वाटतं, कसा आनंद वाटतोय, कुठून आल्यात,
आम्ही वारकरी पायी चालणारे वारकरी.
एकदम भारी आनंद वाटतो आणि आम्ही दुरून आलो जळगाववरून. आम्ही दर दरवर्षी दरवर्षी येतो आम्ही दिंडीला पायी.
कधीपासून षष्टीला येता, कोण कुठून येता दिंडीला, कोण्या गावाहून येता?
हा, बोरखेड्यावरून, बोरखेडा.
देखील भाविक आपल्यासोबत आहे. काय सांगाल, कसा आनंद वाटतोय आज नाथषष्ठी सोहळा होत आहे, महिनाभर हा सोहळा चालणार आहे पण आज पहिला दिवस आहे, षष्टीला प्रारंभ झाला, काय वाटतंय?
चांगलं वाटतंय, चांगलं करायचं, फार अतिशय आनंद आहे.
निश्चित
जर पाहिलं गेलं तर अंकिता या ठिकाणी जो आहे तो भाविक जे आहे ते आल्याचे पाहायला मिळत आहे. मोठा आनंद असल्याचं भाविक या ठिकाणी सांगत आहे. दिंड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी लीन झाल्याच्या पाहायला मिळत आहे.
निश्चित विजय, त्यामुळे एकंदरीतच आज नाथषष्ठी उत्सवाला सुरुवात झाली आणि भाविकांचा मेळा या ठिकाणी जमल्याचं सध्या पाहायला मिळतंय.
नाथ महाराजांच्या.
धन्यवाद विजय, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.